राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. शेतकरी ज्याची वाट पाहत आहेत त्याचा Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरात लवकर जमा होणार आहे. तीन हप्ते जमा झाल्यानंतर बरेच दिवस झाले आहेत, तरी देखील योजनेसाठी चौथा व पाचवा हप्ता अजूनही शेतकऱ्यांना मिळाला नसल्याचे शेतकरी आता या हप्त्याबाबत चौकशी करत होते आणि याबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. याची सविस्तर माहिती हवामान अपडेट या चॅनलवरती तुम्हाला दररोज पाहायला मिळेल, तर या चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Namo Shetkari महासंघ निधी योजनेबद्दल बोलायचे झाल्यास महाराष्ट्र राज्य सरकारने दोन हजार तेवीसमध्ये अधिवेशनात Namo Shetkari महासन्मान निधी योजनेची घोषणा केली आणि या योजनेचे त्वरित अंमलबजावणी करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने बजेट देखील घोषित करण्यात आलेले आहे. योजना संपूर्णपणे केंद्र सरकारचे पी एम किसान या योजनेअंतर्गत निगडीत असल्याचे या योजनेसाठी राज्य सरकारच्या वतीने कोणत्याही प्रकारचे वेगळे अर्ज भरण्याची आवश्यकता देखील नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. योजनेसाठी पहिला हप्ता दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आला आणि या हप्त्यामध्ये राज्यभरातून सुमारे सत्याऐंशी लाख शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला. पी एम किसानच्या तुलनेत Namo Shetkari योजनेसाठी सहा लाख शेतकऱ्यांना पहिल्या हप्त्यातून वंचित राहावे लागले, कारण अनेक शेतकऱ्यांना डेटा अपडेट नसल्यामुळे पहिला हप्ता शेतकऱ्यांना देण्यात आला नाही. परंतु दुसरा व तिसरा हप्ता हे दोन्ही हप्ते राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांना एकाच दिवशी जमा करण्यात आले आणि त्यानंतर आता चौथ्या हप्त्यासाठी देखील प्रक्रिया सुरू करण्यात आली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरात लवकर चौथ्या हप्त्याची देखील दोन हजार रुपये जमा करण्यात येणार असल्याचे संबंधित विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. Namo Shetkari योजनेची लाभार्थी यादीबद्दल बोलायचे झाल्यास चौथ्या हप्त्यामध्ये लाभार्थी यादीमध्ये अनेक शेतकऱ्यांनी वाढ देखील केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना डेटा अपडेट नव्हता त्याचा डेटा अपडेट झाला असल्याचे चौथ्या हप्त्यामध्ये लाभार्थी संख्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. लाभार्थी यादी पाहण्यासाठी Namo Shetkari योजनेबद्दल वेबसाईट देखील अपडेट नसल्यामुळे तुम्हाला पी एम किसान योजनेच्या पोर्टलवर जाऊन लाभार्थी यादी पाहू पाहता येणार आहे किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही लाभार्थी यादी पाहू शकणार आहात. मागील काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पी एम किसान योजनेचा सतरा हप्ता जमा करण्यात आला आहे. त्यामधील ज्या शेतकऱ्यांना बँक खात्यावर दोन हजार रुपये जमा झाले आहेत अशा शेतकऱ्यांना Namo Shetkari योजनेचा चौथा हप्ता मिळण्यास कोणतीही प्रकारची अडचण येणार नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा हप्ता मिळाला नाही त्यांनी मात्र त्याचा स्टेटस तपासून त्यामध्ये असलेल्या त्रुटी दूर करण्यामागचं त्यांना Namo Shetkari योजनेचा चौथा हप्ता देण्यात येणार आहे असल्याची नोंद घ्यावी. पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता आपल्या आपल्यानंतर आता या राज्यभरातील शेतकरी Namo Shetkari योजनेचा पुढील हप्ता कधी जमा होणार याबाबत चौकशी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. सध्याच्या राज्य अधिवेशनामध्ये याबद्दल चर्चा झालीस माहिती मिळून असून सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लवकरात लवकर Namo Shetkari योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी देखील आता संबंधित विभागाला आदेश देण्यात येईल माहिती मिळत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारचे म्हणजेच विधानसभा इलेक्शन देखील आता दोन ते तीन महिन्यावर येऊन ठेपलेले शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने Namo Shetkari योजनेचा हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांना दिला जाणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. पीक विमा योजनेचे पैसे तुमचे नुकसान भरपाई असे सर्व शेतकऱ्यांशी निगडीत असलेल्या निधीबद्दल मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर वितरित करण्यात यावे असे आदेश देखील ही दिले असल्याचे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. Namo Shetkari योजनेसाठी तुम्ही अद्यापही रजिस्ट्रेशन केले नसल्यास तुमच्याकडे अजूनही या योजनेसाठी ऑनलाईन ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मित्रांनो, या दोन्ही योजनेबद्दल बोलायचे झाल्यास या दोन्ही योजना एकामेकाशी संलग्न असल्याचे एका योजनेचा लाभ तुम्हाला मिळत असल्यास दुसऱ्या योजनेचा लाभ तुम्हाला आपोआप दिला जातो आणि त्यामुळे Namo Shetkari योजनेसाठी नव्याने किंवा वेगळे कोणतीही रजिस्ट्रेशन प्रक्रिया ठेवण्यात आलेली नाही. पी एम किसान योजनेचा अर्ज करण्या करायला म्हणजेच तुम्ही Namo Shetkari योजनेचा अर्ज देखील केला असा त्याचा अर्थ होता. ऑफलाईन पद्धतीचा अर्ज करण्यासाठी तुम्ही पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन त्याचे ठिकाणी you registration यावर क्लिक करून तुमची सर्व माहिती भरून आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करून तुमचे अर्ज भरू शकणार आहात. त्यासाठी तुम्हाला कोणतीही प्रकारची शुल्क देखील आवश्यकता नाही आणि त्यासाठी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यकता असणार आहे आणि त्याचसोबत तुमचा आधार कार्डला बँक खाते देखील लिंक असणे आवश्यकता आहे. या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा प्रक्रियेबद्दल बोलायचे झाल्यास आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या गावातील गाव कामगार तलाठी असले अथवा कृषी असले त्यांच्याकडे जाऊन तुमची सर्व आवश्यकता असणारे कागदपत्रे जमा करायचे आहेत. या कागदपत्रामध्ये खालील कागदपत्राची महत्त्वाची असणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, बँक पासबुक, सात बारा आठ आणि रेशन कार्डची झेरॉक्स या सर्व कागदपत्रास तुम तुमची तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचा अर्ज सबमिट करू शकता आहात. व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.